आज या ठिकाणी मी आमरण उपोषणासाठी बसत आहे आणि खरंच माझं आज एवढं मन भरून आलं. मी रात्री बाराचा टाइम ठेवला बसण्यासाठी, पण मला वाटत नाही की आता बारा वाजले असतील म्हणून. आणि आपणा सर्वांचं प्रेम, आपणा सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीमागे राहावा आणि तुमच्या आशीर्वादाच्या बळावर मी या ठिकाणी असंच उपोषण करून आपली जी मागणी आहे, परमेश्वर या सरकारला सद्बुद्धी देवो आणि आपल्या मागण्या पूर्ण होत, एवढी मी या ठिकाणी एक इच्छा प्रकट करतो. बांधवांनो, आज उपोषणाला बसायची वेळ आपल्यावर कोणी आणलं हे सगळ्याला माहिती आहे. लहान लेकरू सुद्धा आपल्याला सांगू शकतो. मला सांगा, जवळजवळ तेरा महिने झाले मी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत तेरा महिन्यापैकी मला वाटते की दहा महिने त्यांच्या सोबत कायम गेले. तीन महिने मी इकडे येण्यात चार दिवस राहायचं, परत त्यांनी निघाले की त्यांच्यासोबत जायचं. मी त्यांचा संघर्ष आणि त्याग एवढा जवळून बघितलाय की ते आज या ठिकाणी सांगू शकत नाही. आणि त्यांचं त्याग एवढा भयानक आहे, पण त्यांचं प्रेम एवढं मोठं आहे समाजाच्या बाबतीत. त्यांच्या मुलाबाळावर देखील त्यांचं प्रेम नाही समाजाच्या लेकराच्या पुढे. आता जर तुम्ही एखादा एकदम गरीबातला गरीब जर माणूस त्या ठिकाणी गेला आणि कितीही मोठी जर अडचण दादाला सांगितली तर ते त्यांच्या पुढे कितीही मोठा माणूस बसलेला असला त्याला म्हणजे दुसरं त्याला येऊ दे इकडं, त्याला येऊ दे, माझ्याजवळ येऊ दे, त्याची अडचण लगेच विचारून घेणार आणि जिथं सुटल तिथं लागलीच मोबाईल लावायला लावणार आणि ती पाच मिनिटाच्या अगोदर अडचण सोडायला लावणार. एवढं प्रेम त्या माणसानं समाजावर केलंय. तो या समाजासाठी झगडतोय, झुंजतोय, लढतोय, आपल्या जीवाची बाजी लावतोय. त्या माणसाची तळमळ, त्या माणसाच्या वेदना, त्या माणसाला होणारा त्रास हे आपण जर बघितलो तर आपण सुद्धा अन्न पाणी सोडून देतो त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर. पण मी ते तेरा महिन्यामध्ये अनुभवलं आणि मला या ठिकाणी राहू होत नव्हतं. त्यांच्या विरोधामध्ये कुठं सांगलीवरून, पुण्यावरून त्यांना बळबळ लोक मागवावी लागतात आणि त्या ठिकाणी तीन तीन ठिकाणी त्यांना बसावं लागतं, कारण ते एका ठिकाणी बसू शकत नाहीत, कारण त्यांना माहित आहे वाद होतात म्हणून त्यांना तीन ठिकाणी बसवले. विचार करा, पण या माणसामध्ये काय दैवी शक्ती असेल? जागतिक त्यांनी जे जे कार्य केले त्याचे जागतिक रेकॉर्ड झाले. त्यांनी जेही कार्य केले त्याचे जागतिक रेकॉर्ड झाले.
तुम्हाला सांगतो, हातीने या माणसाचं स्वागत झालं. विचार करा काय माणूस असेल. अंबाजोगाई येथे कार्यक्रम आहे सभा पाटलाची म्हणून फक्त मोबाईलवर मेसेज टाकला तर दोन दिवसामध्ये सत्तेचाळीस लाख रुपये जमा झाले. बत्तीस लाख रुपये जेवणाचा एक खर्च झाला, उरलेली रक्कम समाजानं तशीच ठेवली. इथं पन्नास पन्नास लाख रुपये खर्चले तर लोक कोणी यायला तयार नाही. आणि दादांनी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेब तुम्ही सभा घ्याल महाराष्ट्रात त्या त्या ठिकाणचे मी उमेदवार पाडून दाखवल. त्या त्या ठिकाणचे उमेदवार पडलेले आहेत. इतिहास बघा, जे माणूस बोलतो ते करतो आणि जर होत नसेल तर करून दाखवतो. आता त्या माणसाच्या सहवास राहिल्या सहवासात राहिल्याच्या नंतर मलाही तुम्हाला सांगतो थोडाफार त्याग झालेला आहे आणि त्या त्यागातून या ठिकाणी मी आज हा निर्णय घेतलेला आहे. तुमचं पाठबळ, तुमचा आशीर्वाद, मी कुणाला विचारला असेल नसेल तर तुमच्या सर्वांचे पाठबळ माझ्याशी आहे, हा ही तुम्ही माझ्या डोक्यात ठेवून मला वाटते की आपण पहिल्यांदा समाजाचं काहीतरी देणे घेणं लागतो देणं लागतो म्हणून मी या ठिकाणी समाजासाठी हे कार्य करत आहे. तुमचं असंच प्रेम तुमचा माझ्यावर राहू द्यावं एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
पहिल्यांदा सर्वांना जय जिजाऊ. आज जे मी आमरण उपोषणासाठी बसत आहे याचं कारण म्हणजे मी जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागणीला मी समर्थन म्हणून या ठिकाणी उपोषणासाठी बसत आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत या उपोषणासाठी, मुळात आम्ही ओबीसी आहोत. विदर्भातला मराठा ओबीसी आहे, पश्चिम महाराष्ट्रातला मराठा ओबीसी आहे, खानदेशात आम्ही फिरलो, खानदेशात पण ओबीसी आहे. पाटलासोबत माझा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा झालेला आहे. आम्हाला त्या त्या ठिकाणी लोक भेटलेले आहेत, त्या त्या ठिकाणी त्यांनी जातीचे पुरावे आणलेले आहेत. मग मराठवाड्यातलाच का मराठा या ठिकाणी ओबीसी नाही? हैदराबाद गॅजेटमध्ये आमची नोंद आहे ओबीसी म्हणून, त्याच्यामुळे आम्हाला वेगळं मागायची, वेगळं सांगायची कशाचीही गरज नाही. तर आम्हाला ओबीसी आम्ही मुळात आहोत, आमचं सर्टिफिकेट आम्हाला द्यावं आणि आरक्षणामध्ये घालावं पन्नास टक्क्याच्या आत, एवढीच आमची मागणी आहे. त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहोत.